न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूकसाठी नवापूर विधानसभा अंतर्गत मतदानासाठी सर्व तयारी प्रशासनाने पूर्ण केली असं नवापूर येथील तहसीलदार प्रशांत कुलकर्णी यांनी सांगितलंय. तसेच लोकसभा निवडणूक मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी गणेश मिसाळ सर यांच्या मार्गदर्शनानुसार पूर्ण करण्यात आली असं देखील म्हटलंय. या निवडणुकीसाठी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवर नियुक्त करण्याचे मतदान केंद्र अध्यक्ष, मतदान कर्मचारी यांचे प्रथम प्रशिक्षण पूर्ण झालंय असं देखील तहसीलदार प्रशांत कुलकर्णी यांनी सांगितलंय. दुसरे प्रशिक्षण दिनांक सात मे रोजी घेण्यात येणार आहे. या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देताना सुरुवातीला थेरॉटिकल काम कसं करायचं याबद्दल थोडक्यात माहिती देण्यात येईल. त्याबरोबरच त्या ठिकाणी त्यांना मोठ्या स्क्रीनवर व्हिडिओ दाखवण्यात येणार आहे, जेणेकरून ऑडिओ व्हिज्युअल्सच्या माध्यमातून प्रशिक्षण देणं सुलभ होईल. त्याबरोबरच दुसऱ्या टप्प्यात जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी जे मशीन असतील त्या मशीनवर हँड्सवर ट्रेनिंग मास्टर ट्रेनर यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. अतिशय सखोल आणि व्यवस्थित प्रशिक्षण त्या कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. तसेच आयोगाच्या मार्गदर्शनानुसार मतदान चिठ्ठी देखील वाटप करण्यात येते. सात मे रोजीपर्यंत मतदार चिठ्ठी वाटप पूर्णपणे करण्यात येईल असं देखील म्हटलंय. तसेच लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कामासाठी नवापूर येथील नायब तहसीलदार सुरेखा जगताप मॅडम, निवडणूक नायब तहसीलदार सोनवणे साहेब, दिलीप कुलकर्णी साहेब, गट शिक्षणाधिकारी चौरे साहेब, मुख्याधिकारी मुदलवाडकर साहेब तसेच बत्तीस सेक्टर ऑफिसर यांचे सहकार्य लाभले असं देखील तहसीलदार प्रशांत कुलकर्णी यांनी सांगितलंय.
दिनांक तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता चार नवापूर विधानसभा मतदारसंघांतर्गत मतदानासाठी सर्व तयारी प्रशासनाने पूर्ण केलेली आहे. आपल्या विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री गणेश मिसाळ सर यांच्या मार्गदर्शनानुसार आपण सर्व कारवाई ही जवळपास पूर्ण करत आलेलो आहोत. या निवडणुकीसाठी आपल्या विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवर नियुक्त करायचे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान कर्मचारी यांचं प्रथम प्रशिक्षण आपण पूर्ण केलेलं आहे आणि दुसरं प्रशिक्षण जे आहे ते आपण उद्या दिनांक सात मे रोजी या ठिकाणी घेत आहोत. या कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण देताना सुरुवातीला थेरॉटिकल प्रशिक्षण म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी कसं काम करायचं याची थोडक्यात माहिती आपण त्या ठिकाणी देतो. त्याचबरोबर त्याच ठिकाणी आपण त्यांना मोठ्या स्क्रीनवर एक व्हिडिओ पण आपण त्या ठिकाणी एक ट्रेनिंगचा त्या ठिकाणी दाखवतो, जेणेकरून त्यांना ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून प्रशिक्षण घेणं सुलभ होतं. त्याचबरोबर याच कर्मचाऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात आपण जे प- आपलं मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी जे वापरायचं आपलं मशीन आहे त्या मशीनवर त्यांना आपण हँड्स ऑन ट्रेनिंग जे आहेत हे आमचे मास्टर ट्रेनर जे त्या ठिकाणी देत आहेत देणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अतिशय सखोल आणि व्यवस्थित प्रशिक्षण त्या कर्मचाऱ्यांना दिलं जाईल, जेणेकरून दिनांक तेरा मे रोजी जी मतदान प्रक्रिया आपण करणार आहोत ती मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यास मदत होणार आहे. मतदारांना माहितीसाठी आपण आयोगाच्या मार्गदर्शनानुसार मतदार माहिती चिठ्ठी, ज्याला आपण म्हणतो व्होटर इन्फॉर्मेशन स्लिप, त्याचं वाटप आपण करत आहोत. ते वाटप आपलं सात मे पर्यंत आपण पूर्ण करणार आहोत. नवापूर शहरात, त्याचबरोबर नवापूर विधानसभा मतदारसंघातील आपल्या ग्रामीण भागात सर्वच ठिकाणी आपले जे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत हे या मे महिन्याच्या रणरणत्या उन्हात उन्हाची पर्वा न करता ते मतदार माहिती चिठ्ठीचं वाटप ते काम अतिशय जोखमीचं काम आहे, पण ते पूर्ण करत आहेत. घरोघरी जाऊन मतदारांना प्रबोधन करत आहेत आणि दिनांक तेरा मे रोजी मतदानासाठी मतदारांनी जरूर जरूर आपल्या मतदान केंद्रावर यावं यासाठी ते आवाहन देखील करत आहेत. आपल्या निवडणुकीसाठी जी ई व्ही एम सेटिंग सिलिंगचं आमचं जे कामकाज आहे हे आम्ही काल पूर्ण केलेलं आहे. आपले सर्व मशीन्स या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस बंदोबस्तात व्यवस्थित आपण ठेवलेले आहेत. आपण आता हे मशीन्स जे आहेत हे दिनांक तेरा सॉरी बारा तारखेला बारा मे रोजी सकाळी आपण मतदान जे पथक आहे त्यांना साहित्यासोबत मशीन वाटप त्या ठिकाणी करणार आहोत आणि इतर साहित्य देखील वाटप करणार आहोत. आपलं जे पथक आहे हे साधारणतः दुपारपर्यंत मतदान केंद्रावर पोहोचेल आदल्या दिवशी आणि तेरा मे रोजी मतदान या ठिकाणी होणार आहे त्या प्रत्येक मतदान केंद्रावर आणि संध्याकाळी सर्व पथकं साहित्य संकलन करून या ठिकाणी नवापूरला पोहोचतील. हे सर्व साहित्य आल्यावर त्याची तपासणी जुळवाजुळव करून आपण सर्व सीलबंद मतपेट्या ज्या आहेत त्या नंदुरबार मुख्यालयात या ठिकाणी आपण विशेषरित्या तयार केलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि याची मतमोजणी जी आहे ती चार जून रोजी आपण करणार आहोत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूकच्या कामासाठी या ठिकाणी मला माझ्या कार्यालयातील नायब तहसीलदार सुरेखा जगताप मॅडम, निवडणूक नायब तहसीलदार भक्तराज सोनवणे, दिलीप कुलकर्णी, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी चौरे साहेब आणि मुख्याधिकारी मुदलवाडकर साहेब, तसेच सर्व जे सेक्टर ऑफिसर आहेत आपले बत्तीस सेक्टर ऑफिसर ते देखील आम्हाला यासाठी खूप या ठिकाणी सहाय्य करत आहेत.
न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.